महत्वाची बातमी येते पुण्याच्या शिरूरमध्ये सविंदणे गावामध्ये पन्नास गुंठ्यामध्ये ऊसाचं एकशे सेहेचाळीस टन उत्पादन एका शेतकऱ्यानं घेतलंय. शेतकरी जयकुमार मोटे यांनी रासायनिक आणि सेंद्रिय अशा संयुक्त पद्धतीनं खताचा वापर केलाय आणि हे यशस्वी पद्धतीनं उत्पादन घेतलंय. त्यांच्याशीच बातचीत केली आमचे प्रतिनिधी अविनाश पवार यांनी.
उत्तर पुणे जिल्ह्यामध्ये शेतीचं प्रमाण हे मोठ्या प्रमाणात खेड, आंबेगाव, जुन्नर, शिरूर या भागामध्ये अनेक शेतकरी हे वेगवेगळे प्रयोग आपल्या शेतामध्ये करत असतात. अशाच पद्धतीचा एक वेगळा प्रयोग आपल्याला इथे जे काही शिरूर तालुक्यामधलं सविन्य गाव आहे त्या ठिकाणी पाहायला मिळालेला आहे. इथल्या एका शेतकऱ्याने पन्नास गुंठ्यामध्ये चक्क एकशे शेहेचाळीस टन इतकं उत्पादन ऊसाचं घेतलेलं आहे. बरं, ह्या ऊसाला चक्क अठ्ठावन्न ते साठ कांड्या होत्या. कशा पद्धतीने त्यांनी उत्पादन घेतलं आणि त्यांना अशा पद्धतीचं यश का मिळालं, आपण ते त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. काय सांगाल की हे जे काही तुम्ही उत्पादन घेतले हे कसं मिळालं तुम्हाला आणि एवढ्या कमी क्षेत्रामध्ये एवढं उत्पादन कसं घेऊ शकला?
नमस्कार, माझं नाव जयकुमार ज्ञानेश्वर मोठे, राहणार सविंदणे, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. मी जून दोन हजार तेवीस साली दोनशे पासष्ट या जातीचा ऊस ऊस म्हणजे ऊस लावला होता. तर त्यानंतर ऊस लावताना मी रासायनिक आणि सेंद्रिय खते याचा एक बेसल डोस घेतला लागवडीला. तर त्यानंतर ऊस उगून आल्यानंतर तणनाशक मारल्यानंतर परत एक डोस घेतला आणि नंतर ज्यावेळेस सरी फोडायला आला ऊस साडेतीन चार महिन्याच्या अंतराने, तर त्यावेळेस रासायनिक आणि सेंद्रिय याचा परत एक डोस घेऊन सरी फोडली. तर हे के करत असताना ऊस असा बसला की म्हणजे खरोखर चांगला एकदम त्याचं व्यवस्थापन केल्यानंतर ऊस एक नंबर बसला. ज्यावेळेस ऊस काय ते सतरा महिन्यात झाल्यानंतर तोडणीला आल्यानंतर ऊसाची कांडी अठ्ठावन्न ते साठ होती आणि वजन त्याचं एकरी एकशे सोळा टन बसलं, म्हणजे पन्नास गुंठ्यामध्ये एकशे शेहेचाळीस टन बसला.
तर अशा प्रकारे आपण पाहिलं तर इथे सविन्य गावामध्ये ही असणारी ऊसाची शेती जयकुमार मोटे यांची आणि याच्यामध्ये त्यांनी जो ऊस घेतला त्याला अठ्ठावन्न ते साठ कांड्या ह्या आपल्याला पाहायला मिळाल्या. एकूण त्यांना एकशे शेहेचाळीस टन इतकं उत्पादन मिळालेलं आहे. आता हा ऊस त्यांनी जो शेजारचा भीमाशंकर सहकारी साखर कारखाना आहे त्या ठिकाणी दिलेला आहे आणि त्यांच्या हातामध्ये हे उत्पादन येणार आहे. निश्चितच जे शेतकरी वेगवेगळे प्रयोग करतात त्यांनी जर अभ्यास करून शेती केली तर त्यातून फायदा होऊ शकतो, हेच त्यांनी त्यांच्या उदाहरणामधून आपल्याला दाखवून दिलेलं आहे. Avinash Pawar, N D T V Marathi, Savinne, Pune.